रामकृष्ण हरी मंडळी, मी धनश्री काळे माझ्या ArthPurna या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. तर पहा की आपण नेहमी नेहमी तुम्हाला सांगते की म्युच्युअल फंड खूप चांगले आहेत आणि म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही गुंतवणूक करा, तुम्हाला चांगले रिटर्न मिळतील. तर ह्याला काही कारणं आहेत. ती कारणं म्हणजे काय म्हणतात ना, एक अंदर की बात, एक खरं आतलं काय रहस्य आहे की नक्की का हे म्युच्युअल फंड आपल्यासाठी रिटर्न बनवू शकतात, काय कारणं आहेत, ती आपण आज समजून घेण्याचा इथे प्रयत्न करणार आहोत. तर पहा की म्युच्युअल फंड जे आहेत त्याची जी काही आपल्याला म्युच्युअल फंड जे काही आपल्याला रिटर्न्स बनवून देतात त्याच्या त्याचं का काही एक महत्त्वाची जी पाच सहा कारणं आहेत ती आपण आता इथे डिस्कस करण्याचा प्रयत्न करणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा तर एक जसं मी तुम्हाला मागच्या वेळेस आपण एक म्युच्युअल फंडाचं एक स्ट्रक्चर डिस्कस केलं होतं की Security Exchange Board of India यांच्या नियमानुसार, यांनी जे काही नियम घालून दिल्या दिलेले आहेत त्याच्यानुसार म्युच्युअल फंडचं हे स्ट्रक्चर बनवलं जातं, की एक संस्था बनवली जाते आणि मग त्याच्या अंडर ही त्या सेबीच्या देखरेखी अंडर ही म्युच्युअल फंड जे आहेत वेगवेगळे काम करतात. म्हणजेच काय की एक चांगला स्ट्रॉंग कंट्रोलरचा होल्ड इथे आहे. ओके, नियमांच्या एका नियमांच्या अंडर ही कंपनी काम करते, म्युच्युअल फंडची कंपनी काम करते. आता आपण ऍक्च्युली ऑपरेशन्स इथे कसे चालतात हे इथे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर काय करूया, आपण स्क्रीनकडे वळूया, मी जास्त तुमचा वेळ घेत नाही त्याच्यामध्ये. तर तर पहा की म्युच्युअल फंड जसं मी म्हटलं की आपल्यासाठी पैसे का बनवून घेतात, तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे काय की नियमांवर आधारित गुंतवणूक. इथे काही नियम आहेत. नियमांवर आधारित गुंतवणूक म्हणजे काय की कम मार्केटमध्ये आज साधारणतः पाच ते साडेपाच हजार कंपन्या जवळपास रजिस्टर्ड आहेत. ओके, ज्या मोठ्या कंपन्या मेन बोर्डवर ज्या लिस्टेड आहेत त्या जवळपास पाच ते साडेपाच हजार कंपन्या लिस्टेड आहेत. मग ह्या एवढ्या मोठ्या कंपन्यांमध्ये म्युच्युअल फंडने नक्की किती कंपन्यांमध्ये गुंतवणूक केली पाहिजे, कोणत्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक केली पाहिजे, की जसं लार्ज कॅप कंपन्यांमध्ये करायला पाहिजे, स्मॉल कॅप कंपन्यांमध्ये, जसं त्यांचं मार्केट कॅप जे आहे त्याच्यानुसार, म्हणजे सगळ्यात ज्या टॉपच्या ज्या मार्केट कॅपनुसार जर त्यांना ऑर्डरिंग केलं तर ज्या टॉपच्या हंड्रेड येतात तर त्या लार्ज कॅप कंपन्या असं आपण म्हणू शकतो. तर या लार्ज कॅप कंपन्यांमध्येच गुंतवणूक करायची का, किंवा ज्या बाकीच्या ज्या काही कंपन्या आहेत शेवटच्या दोन मार्केट कॅपनुसार ऑर्डरिंग केलं तर दोनशे पन्नास ज्या काही कंपन्या आहेत त्याला मिड कॅप असं म्हटलं जातं, त्याच्याही खालच्या ज्या आहेत त्या स्मॉल कॅप. तर ह्या या कोणत्या कॅपिटल वाईजमध्ये म्युच्युअल फंडने इन्व्हेस्टमेंट केलं जायचे हे एक नियम ठरवलेला असतो. त्याच्यानंतर कोणत्या सेक्टरमध्ये गुंतवणूक केली पाहिजे हे काही नियम म्युच्युअल फंडामध्ये ठरवले जातात आणि त्याच्यानुसारच ती गुंतवणूक केली जाते. म्हणजे असं नाही की उद्या कोणीतरी सांगितले आणि मी गुंतवणूक केली तर असं नसतं. याच्यामध्ये गुंतवणूक ही जी आहे ती एका नियमांवर आधारित गुंतवणूक केली जाते. हे सगळ्यात महत्त्वाचं. म्हणजे मी तुम्हाला दाखवते, जसं आपण पाहिलं ही स्क्रीनर डॉट इन नावाची एक वेबसाईट आहे, ज्याच्यावर खूप सुंदर म्हणजे तुम्हाला इक्विटीचा खरंच खूप अभ्यास करायचा असेल, एक बिझनेस म्हणून त्याच्याकडे पाहायचं असेल तर ही खूप छान वेबसाईट आहे. याच्यावर तुम्ही बरीचशी माहिती तुम्हाला याच्यावर मिळू शकते. फंडामेंटल अनालिसिस ज्याला म्हणतात, तर तो तुम्हाला करायचं असेल तर या स्क्रीनर डॉट इनवर तुम्हाला बरीचशी माहिती. तर मी एक सिम्पल क्वेरी इथे टाकली की ज्याचंही मार्केट कॅप एक शून्यापेक्षा जास्त आहे अशा मला सगळ्या कंपन्यांची लिस्ट मला दे. तर इथे तुम्ही जर पाहिलं तर जवळपास चार हजार नऊशे दहा कंपन्या इथे लिस्ट झालेल्या आहेत, ज्याची म्हणजे जी सगळ्यात छोटी कंपनी आहे ती एकोणचाळीस लाख मार्केट कॅप आहे तिचं. आणि सगळ्यात मोठी जी कंपनी आहे आपली रिलायन्स इंडस्ट्री, अठरा लाख बावन्न हजार आठशे नऊ एवढं हिचं मार्केट कॅप आहे. आणि त्याच्यानंतर दुसरी कंपनी आहे H D F C bank, तिसरी टी सी एस. तर हे ऑर्डरिंगनुसार आपण म्हणजे या सगळ्यात टॉपच्या ज्या कंपन्या आहेत त्या लार्ज कॅप कंपन्या असतात याच्यामधल्या. आणि नंतर मग ऑर्डरनुसार मिड कॅप आणि स्मॉल कॅप अशा पद्धतीने, आणि या वेगवेगळ्या सेक्टरमधल्या या कंपन्या असतात. तर ही नियमबद्ध एक निय नियमांना धरून ही गुंतवणूक इथे म्युच्युअल फंडामध्ये केली जाते. एकतर ही गोष्ट. दुसरं म्हणजे काय की फंड मॅनेजर, याच्या अनुभवी फंड मॅनेजर म्हणजे ज्यांना जवळपास एक चांगल्या पद्धतीचा एक दहा ते पंधरा वर्षाचा या क्षेत्रामध्ये काम केल्याचा ज्यांना अनुभव आहे, ज्यांनी लोकांना एक चांगल्या पद्धतीने फायदा मिळवून दिलेला आहे, तर अशा लोकांना त्या या या प ही पदवी दिली जा म्हणजे हे पुढे एक त्यांचं एक प्रमोशन दिलं जातं. फंड मॅनेजर ही खूप मोठी पोस्ट असते या क्षेत्रामधली. तर त्या फंड मॅनेजर जे आहेत ते पूर्ण म्युच्युअल फंड त्यांचं जी काही एम सी आहे, म्हणजे जसं आता H D F C mutual fund आहे, तर H D F C mutual फंडमधले अनेक तुम्हाला वेगवेगळे म्युच्युअल फंड्स तिथे माहिती असतील की H D F C large cap fund आहे, मिड कॅप फंड आहे, H D F C small cap fund आहे. तर हे वेगवेगळे फंड मॅनेजर त्यांच्या अंडर वेगवेगळे फंड्स दिले जातात आणि त्या फंड्सवर ते त्यांच्या टीमच्या टीम त्यांच्या अंडर काम करते इक्विटी रिसर्च अनालिस्टची. आणि मग तो काही बराचसा, जसं आता तिसरा पॉईंट आहे की प्रशिक्षित इक्विटी रिसर्च अभ्यासकांची टीम, म्हणजे जसं प्रत्येक क्षेत्रात एक R and D research and analysis जे आहे, रिसर्च अँड डेव्हलपमेंट केलं जातं, तसंच इक्विटी क्षेत्रामध्ये या कॅपिटल मार्केटच्या क्षेत्रामध्ये देखील रिसर्च इक्विटी रिसर्च जे आहे तेही खूप त्यांना इथे महत्त्व असतं. तर हे अभ्यास करतात की कोणती इक्विटी जी आहे, कोणती जी कंपनी आहे ती कशा पद्धतीने काम करते, तिची कशी ग्रोथ आहे, पुढे ग्रोथ प्रॉस्पेक्ट काय आहेत, या सगळ्या कंप या गोष्टींचा इथे अभ्यास केला जातो. फंडामेंट इथे ॲज अ बेसिकली पहा की इथे शेअर म्हणून या कंपनीकडे पाहिलं जा पाहिलं जात नाही, एक चार्टवर चार्टवर मार्किंग करून इथे या कंपन्यांचा अभ्यास केला जात नाही, तर एक बिझनेस म्हणून या कंपन्यांकडे पाहिलं जातं. इक्विटी रिसर्च केला जातो या इक्विटी रिसर्च टीमकडून आणि मग तो अभ्यास जो आहे तो फंड मॅनेजरकडे दिला जातो आणि फंड मॅनेजर एका काही नियमांवर आधारित काही पर्टिक्युलर इक्विटी रिसर्च म्हणजे या जे काही कंपन्यांमध्ये गुंतवणूक करायचं तो पूर्ण अधिकार जो आहे या फंड मॅनेजर्सकडे असतो. आता याच्यामध्ये तुम्ही म्हणताल की जसं मी म्हटलं की अंदर की बात, तर यांना काही आतली खबरे असतात का की इन्सायडर ट्रेडिंग, की कंपन्या काही सांगतात का की आम्ही हे डिसिजन घेणार आहे, ते डिसिजन घेणार आहे, मग तुम्ही आमच्यामध्ये गुंतवणूक करा, असं काही असतं का? यांना कुठून माहिती मिळते? तर पहा याच्यामध्ये हा जो काही पोर्टफोलिओ डिझाईन जो केला जातो त्याला त्याच्यासाठी हा अभ्यास जो केला जातो तो एकतर यांच्याकडे आता जसं मी स्क्रीनर इन ची वेबसाईट दाखवली तर तसं नाही, तर यांच्याकडे ही खूप मोठ्या ह्या संस्था आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे ब्लूमबर्ग म्हणा किंवा मोठमोठ्या जे क्रेडिट रिसर्च ज्या संस्था आहेत त्यांच्याकडचा जो डेटा असतो तर त्या तो डेटा यांना डायरेक्ट दिला यांनी हा विकत घेतला जातो त्यांच्याकडून किंवा त्यांना मिळतो. आणि दुसरं म्हणजे याच्यामध्ये हा जो अभ्यास जो केला जातो त्याच्या आपण तो कसा पाहू शकतो, यांनी काय अभ्यास केलेला आहे, तर परत एकदा आपण इथे पाहूया त्याच्यामध्ये की जसं आता पहा की इथे मी टी सी एसचे रिझल्ट नुकतेच आलेले, तर आपण टी सी एसचं इथे पाहूया की ही टी सी एसची जी कंपनी आहे टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस, तर आपल्या म्हणजे या कंपनी म्युच्युअल फंड्सला कसं कळ म्हणजे आपण एकतर आपल्याला कसं कळू शकतं की हे काय अभ्यास करतायत आणि आपणही कसं याचा अभ्यास करू शकतो, या दोन्ही गोष्टी आपल्याला ह्या स्क्रीनवर इथे कळू शकतात की ह्या कंपनीचं मार्केट कॅप आहे, एक रुपया मिळवण्यासाठी मार्केट किती इन्व्हेस्ट करायला तयार आहे, तर पंचवीस रुपये द्यायला तयार आहे, असं या पीचा अर्थ असतो. त्याच्यानंतर जे काही कॅपिटल याच्यामध्ये ओव्हरऑल इन्व्हेस्टेड आहे त्याच्यामध्ये याच्या याच्यामधून किती सगळ्या ज्या काही I T मधल्या ज्या काही कंपन्या आहेत त्यांचा R O C R O E खूप छान असतो. त्यातही विशेषतः लार्ज कॅप कंपन्यांचा R O C R O E खूप खूपच चांगला असतो याच्यामध्ये. ओके, त्याच्यानंतर याची फेस व्हॅल्यू, तर हे सगळ्या ज्या काही फंडामेंटल्स माहिती आहेत याच्या फंडामेंटल रिसर्च म्हणतात याला, ती पूर्ण माहिती ह्या वेबसाईटवर आपल्याला मिळते. आणि बेसिकली म्युच्युअल फंड्स याचा अभ्यास कसा करतात तर हे आपल्याला इथे समजू शकतं. तर पहा की इथे या टी सी एस कंपनी जी आहे तर याचं डॉक्युमेंट्स हे सेक्शन आहे, या डॉक्युमेंट सेक्शनमध्ये आपल्याला हे सगळे वेगवेगळे डॉक्युमेंट्स इथे मिळतात याच्यामध्ये. ओके, खूप सारी माहिती या कंपनीविषयी आपल्या या बिझनेसविषयी यामध्ये मिळू शकते. तर ह्या कंपनीने कसं असतं की सेबीच्या रूलनुसार प्रत्येक जो काही बिझनेस मार्केटमध्ये लिस्टेड आहे त्यांना हे कंपल्सरी आहे की त्यांनी तीन दर तीन महिन्यांनी येऊन त्यांनी मार्केटमध्ये येऊन यांनी सांगणं गरजेचं आहे की आम्ही मागच्या तीन महिन्यामध्ये काय बिझनेस केला, आमच्याकडे किती ऑर्डर्स आहेत, आमच्याकडे जसं आता ही सॉफ्टवेअर कंपनी आहे टी सी एसची, तर त्यांच्याकडे कोणते कोणते प्रोजेक्ट्स आहेत, त्यांना पुढे आउटलुक कसं, पुढचं फ्युचर आउटलुक कसं वाटतंय त्यांना, त्यांच्या इथे ॲट्रिशन रेट, कारण आता सॉफ्टवेअर कंपनी आहे म्हणजे एम्प्लॉईज इथे असणं फार म्हणजे सगळा जो त्यांचं मेन ॲसेट काय तर यांचे जे एम्प्लॉईज आहेत हा यांचा मेन ॲसेट आहे. तर यांच्या इथला ॲट्रिशन रेट काय आहे, लोक जर आले तर किती पद्धतीने किती चांगल्या पद्धतीने ते टिकून राहतात, ह्या सगळी माहिती जी आहे या पीपीटी मध्ये आपल्याला जे काही प्रेझेंटेशन आहे याच्यामधलं बिझनेस प्रेझेंटेशन हे याच्यामधून आपल्याला दिलं जातं, ओव्हरऑल आउटलुक कंपनीचं दिलं जातं याच्यामध्ये. तर ही सगळी माहिती तुम्ही इथे पाहू शकता आणि म्युच्युअल फंड जे आहे ते याच्यामधूनच ही माहिती घेतात बेसिकली. ओके, तुम्ही इथे पाहिलं तर या कंपनीने कोणत्या कोणत्या पद्धतीची किती रेव्हेन्यू, म्हणजे एक लक्षात घ्या की म्युच्युअल फंड जे आहेत ते कोणत्याही जी काही इन्व्हेस्टमेंट करतात त्याच्यामध्ये as a investment as a share म्हणून पाहत नाही, ते त्याच्याकडे ॲज अ एक बिझनेस म्हणून पाहतात. आणि त्या बिझनेस बिझनेसमध्ये सगळ्यात महत्त्वाचा असतो धंदा, किती धंदा किती सेल्स कंपनी करते, तर रेव्हेन्यू ग्रोथ काय आहे त्या कंपनीची, हा हे ह्याच्या याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे. जसं तुम्ही इथे पाहिलं तर टी सी एसची जी रेव्हेन्यू ग्रोथ आहे ती फक्त फाईव्ह पॉईंट थ्री म्हणजे खूप कमी. जसं मी माझ्या मागच्या पण एका व्हिडिओमध्ये तुम्हाला टाटा डिजिटल टाटा डिजिटल फंडामध्ये सांगितलं की I T सध्या एका हालाकीच्या परिस्थितीमध्ये, तर कारण ग्रोथच नाही आहे बिझनेसमध्ये, सेल्स होत नाहीये, पाच टक्क्याची ग्रोथ होतीये फक्त दरवर्षी बिझनेसमध्ये. सो सध्या खूपच वाईट परिस्थिती आहे. त्यामुळे टी सी एसची जी टी सी एस सारखी, पण टी सी एस ही मोठी कंपनी आहे, त्यामुळे ते आरामात तरू शकतात त्याच्यामध्ये. टी सी एस बुडणार कधीच नाहीये, पण टी सी एसचा शेअर तुम्हाला लाखो रुपये कमवून देणारे असं, म्हणजे करोडो रुपये तुम्हाला कमवून देणारे असं होणं शक्य नाहीये आता, कारण ती खूप मोठी कंपनी झाली आणि ग्रोथ जी आहे ती थोडी थोडी ग्रोथवर ते चालत राहतात, पण त्यांचा बेस जो आहे तो खूप मोठा आहे आणि म्हणून त्याच्यावर पाच टक्क्याची ग्रोथ त्याच्यावर मिळते. तर अशा पद्धतीचा बराच अभ्यास याच्यामध्ये केला जातो. मला सांगायचा मुद्दा हा आहे. त्याच्यानंतर मार्जिन किती आहे याच्यामध्ये, म्हणजे जे काही कमाव कमावतात त्याच्यामध्ये त्यांना किती पैसे ऍक्च्युली मिळतात ते, ओके, आपल्या साध्या भाषेमध्ये म्हटलं तर ओव्हरऑल डिमांड किती आहे, क्लोजिंग हेडकाउंट म्हणजे एम्प्लॉईज किती आहेत याच्यामधले. हे बघा, जसं मी म्हटलं ॲट्रिशन रेट तेरा पॉईंट तीन टक्क्याचा इथे ॲट्रिशन रेट आहे I T सर्व्हिसेसचा. तर ह्या खूप साऱ्या माहिती याच्यामधून, नेट इन्कम किती मिळालं त्यांनी, ऑपरेटिंग इन्कम, एबिटा काय आहे, नेट इन्कम काय आहे, तर या सगळ्या माहिती, सगळी माहिती जी आहे ही ते पब्लिश्ड असते. ही कॉमन आपल्यासारख्या लोकांना ही पब्लिश्ड इन्फॉर्मेशन असते. तुम्हालाही जर इक्विटी रिसर्चचा अभ्यास करायचा असेल तर तुम्ही आम्हालाही संपर्क करू शकता आणि ही माहिती पाहूनच तुम्ही याच्यामधनं खूप साऱ्या गोष्टी शिकू शकता. कोणीतरी कोणीतरी सांगते म्हणून मी टी सी एसचा शेअर घेतोय, आता हे कुठलंही रिकमेंडेशन नाही टी सी एसचा शेअर, मी फक्त ही माहिती म्हणून इथे देते, लक्षात घ्या. तर हे करण्यापेक्षा तुम्ही ॲज अ बिझनेस म्हणून तिथे जर अभ्यास करायला सुरू केलं तरच तुम्ही मार्केटमध्ये पैसा करू शकता. नाहीतर डायरेक्ट इक्विटीमधनं तर तुम्ही ॲज अ तुम्ही कोणतीही इन्व्हेस्टमेंट जेव्हा करताल तेव्हा डायरेक्ट इक्विटीमध्ये जर इन्व्हेस्टमेंट करत असाल तर त्याला ॲज अ फंडामेंटल स्टडी म्हणून तुम्ही तो इन्व्हे ॲज अ बिझनेस म्हणून तो तिथे इन्व्हेस्टमेंट करा. कोणीतरी सांगते म्हणून कधीही याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करा. तुम्ही कधीही याच्यामधनं इन्व्हेस्टमेंट करताल तर तुम्ही कधीही रिटर्न चांगले बनवू शकणार नाही. याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने ही इथे गुंतवणूक केली जाते आणि हा पूर्ण अभ्यास पब्लिश्ड असतो. आणि हाच अभ्यास म्युच्युअल फंड्सच्याही कंपन्या करतात, ज्या काही बाकीच्या इक्विटी रिसर्चच्या बरेचसे म्हणजे म्युच्युअल फंड व्यतिरिक्तही खूप साऱ्या प्रायव्हेट इक्विटी फर्म्स आहेत ज्या अभ्यास करतात आणि याच्यामधनं इन्व्हेस्टर्सला रिटर्न मिळवून देतात. तर अशाही कंपन्या याच्यामध्ये लिस्टेड याच्यामध्ये असतात ज्या याचा अभ्यास करतात या प्रेझेंटेशनचा. ही पूर्णतः पब्लिक इन्फॉर्मेशन आहे. ओके, आणि दुसरं अजून एक महत्त्वाची माहिती म्हणजे याला इथं एक तिसरं हे आहे, याला ट्रान्स्क्रिप्ट. याला काय म्हणतात की अर्निंग कॉल, की मागच्या तीन महिन्यामध्ये बिझनेसने जे काही कंपनीने जो काही बिझनेस केलेला आहे याची पूर्ण माहिती जी आहे ती ह्या अर्निंग कॉलमध्ये डायरेक्ट कंपनीचे जे जे कोणी एम डी आहेत, चीफ फायनान्शियल ऑफिसर्स आहेत, ते आपल्या जे काही इन्व्हेस्टर्स आहेत त्यांच्याबरोबर डायरेक्ट आपल्याला याच्यामधनं कम्युनिकेशन करता करता येतं आणि त्यांना बरेच सारे प्रश्न विचारता येतात, ते आपल्याला डायरेक्ट याची माहिती देतात. एक तर प्रेझेंटेशन तर आपण पाहिलं आणि दुसरं म्हणजे की कम्युनिकेशन अर्निंग कॉल.
तर याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर इथे पहा की एकतर आहेत की जे इन्व्हेस्टर रिलेशन म्हणजे जे काही इन्व्हेस्टर्स आहेत त्या कंपनीमध्ये एक ऑफिसर त्यांच्यासाठी एक अपॉइंटेड असतो असं आपण म्हणूया. तर हे मिस नेहल शाह या ज्या आहे या मॅडम ज्या आहेत त्या याच्यामध्ये आपल्याला ॲज अ इन्व्हेस्टर रिलेशन म्हणून आपल्याबरोबर कम्युनिकेट करणार आहेत. आणि मग ते या त्या त्या सांगतात की कृती वासन जे आहेत ते M D director chief C E O T C S C आणि एम डी हे या कॉलमध्ये आपल्याला प्रश्नांची उत्तरं देणार आहेत. त्याच्यानंतर जे आहेत ते chief financial officer Sameer Seksaria Seksaria हे देखील या कॉलमध्ये उपलब्ध आहेत. आणि नंतर मिलिंद लक्कड हे chief financial of H R officer हे देखील, कारण आता पहा की जसं म्हणलं सॉफ्टवेअर कंपनी आहे त्यामुळे एम्प्लॉईज हे महत्त्वाचं त्यांचं ॲसेट आहे, सो ते एच आर ऑफिसर इथे उपलब्ध आहेत. तर अशा पद्धतीने फायनान्शियल ऑफिसर जे काही अर्निंग्स काय झालेलं आहे आणि एम डी जे आहे ते ओव्हरऑल कंपनीचं ओव्हरऑल पुढचं काय प्रोजेक्शन आहे या सगळ्या गोष्टी डिस्कस करण्यासाठी हे खूप महत्त्वाचे व्यक्ती ह्या आपल्या कॉलमध्ये इथे उपलब्ध आहेत आणि यांच्याशी कम्युनिकेट केलं जातं. तर इथे काय करता की मी जास्त डिटेल आता या कॉलमध्ये जात नाहीये. मला काय तुम्हाला सांगायचं की म्युच्युअल फंड्सला कसं कळतं की कुठे इन्व्हेस्ट करायचं, कारण म्युच्युअल फंड जी इन्व्हेस्टमेंट करते की मागे कंपनीने काय केलंय याचं तो झाला इतिहास झाला तो झाला, पण पुढे काय घडणार आहे, पुढे हा बिझनेस किती ग्रोथ आहे हे इथे महत्वाचं आहे आणि ती माहिती इथे कशी त्यांना मिळते. तर याच्यामध्ये आपण काय करूया की एक मॉडरेटर जो असतो जो हे सगळं कॉल अरेंज करतात तर त्यांना त्यांचं आपण इथे सर्च करूया. आणि ते पहा सर्च केल्यावर जसं की पहा की योगेश अगरवाल की we will take the, पहिल्यांदा तर काय केलं जातं की कंपनीकडून इथे तुम्ही पाहिलं तर पहिल्यांदा सगळे कंपनीकडून माहिती दिली जाते की आम्ही काय बिझनेस केलेला आहे, आम्हाला पुढे जसं मी मगाचपासून म्हटलं की ओव्हरऑल ग्रोथ काय आहे, आम्हाला किती मार्जिन मिळालेलं आहे, नवीन नवीन प्रोजेक्ट्स काय इन हँड आहेत, ही सगळी माहिती याच्यामध्ये फायनान्शियल आणि ओव्हरऑल ॲज अ बिझनेस म्हणून ही पूर्ण माहिती इथे असते. हे लक्षात घ्या की इथे ॲज अ शेअर म्हणून नाही तर बिझनेस म्हणून पाहणं खूप महत्त्वाचं आहे. मी परत परत हेच तुम्हाला सांगते. तर याच्यामध्ये जसं मी म्हटलं की मॉडरेटर म्हणून आपण इथे शोधूया. हां, तर तर पहा की योगेश अगरवाल हे H S B C security म्हणजे एच एस बी सीची ॲक्च्युली इक्विटीची जी कंपनी आहे ते it is not H S B C mutual fund. तर हे काही प्रश्न विचारतात ते समीर सेक्सरिया यांना. त्याच्यानंतर कोण कोण प्रश्न विचारतात हे मला तुम्हाला, तर इथे पहा कोटक महिंद्रा एम सी, कोटक महिंद्रा एम सी जे आहे ते म्हणजेच कोण की कोटक म्युच्युअल फंडमधील ही कोणीतरी व्यक्ती आहे सुधीर गुंटुपल्ली, ही जे आहेत कोणते रिसर्च अनालिस्ट आहेत, हे कोटक महिंद्रा जी म्युच्युअल फंड आहे त्याच्यामध्ये काम करणारे आणि त्यांनी ते इथे येऊन त्यांना हे प्रश्न विचार काहीतरी प्रश्न विचारले त्यांनी की पुढे काही आता पहा की आता हे प्रश्न जे आहेत ते मी टेक्निकलमध्ये जात नाही की म्हणजे हा हे पूर्ण बिझनेस रिलेटेड प्रश्न असतात, तर मला फक्त हेच दाखवायचं की यांना कशी माहिती कळते. ठीक आहे, आता आपण पुढे पाहूया की कोटक महिंद्रा झालं, त्याच्यानंतर इथे पाहिलं की हे मॅक्वेरी आहे. जे पी मॉर्गन आपल्याला माहिती आहे, अंकुर रुद्रा म्हणून प्रश्न विचारतात जे पी मॉर्गनकडून. त्याच्यानंतर फ्रँकलिन टेम्पल्टन जे म्युच्युअल फंड आहे त्याच्यामधून अपूर्वा प्रसाद म्हणून ही जी आहे ती प्रश्न विचारते याच्यामध्ये. ओके, तर ठीक आहे. त्यानंतर हां, आता हे पहा, कुमार प्रका कुमार राकेश बी एन पी परिबास जो काही म्युच्युअल फंड आहे त्याच्यामधून यांनी काही प्रश्न विचारलेले आहेत. तर हे वेगवेगळे प्रश्न असतात आणि या प्रश्नाला मग जे काही हे सिनियर लोक असतात ते उत्तर देतात यामध्ये. तर अशा पद्धतीने ही जी आतली माहिती जी आहे ती ह्या म्युच्युअल फंड्समध्ये कळते आणि म्हणून ते पुढची या कंपनीमध्ये आता पुढे काय करायचंय हा डिसिजन जो आहे, म्हणजे हे शेअर्स आम्ही अजून घ्यायचे आहेत का, आता याच्यामध्ये कमी करायचे आहेत का, याच्यामध्ये जे काही आहे ते एक्झिट करून टाकायची पूर्णतः, हा सगळा डिसिजन तो आहे तो या कॉलवर यांच्या आन्सर्सवर पुढे ठरवलं जातो. या बिझनेस ॲज अ बिझनेस म्हणून काय करणार आहे याच्यावर हा डिसाईड केला जातो. आणि याच्यावर आपण जसं म्हटलं की हा जो काही ह्याचं हे सगळ्या गोष्टीचं जे काही आउटपुट आहे ते हे तुम्हाला जे स्टार दिसतंय Tata digital India mutual fund, म्हणजे हे मी एक प्राथमिक प्रातिनिधिक देते, टी सी एस टाटा डिजिटल यांचं काही रिलेशन नाहीये. हे जस्ट एक मी प्रातिनिधिक म्हणून तुम्हाला सांगते की जे काही हा पोर्टफोलिओ जो काही डिझाईन आहे की मी इन्व्हेस्टर्सकडनं जे काही पैसे आहेत त्याची मेजॉरिटी आज इन्फोसिसमध्ये गुंतवले आहेत. फॉर एक्झाम्पल हा जो काही ज्यावेळेचा म्युच्युअल फंड आहे त्या जे काही फेब्रुवारीपर्यंतचा हा पोर्टफोलिओ आहे त्या फेब्रुवारीपर्यंतची म्हणजे सगळ्यात हायेस्ट क्वांटिटी इन्फोसिसची होती, जे काही सगळ्यात हायेस्ट पैसे जे लागलेले आहेत. तर हा जो काही डिसिजन जो आहे आणि हे किती अलॉटमेंट करायचं याला म्हणतात पोर्टफोलिओ मॅनेजमेंट. ओके, एक तर पोर्टफोलिओ बनवला जातो आणि दुसरा म्हणजे तो मॅनेज केला जातो. एक तर बनवणं म्हणजे काय की ह्या वेगवेगळ्या कंपन्या ज्या आहेत की Infosys, Tata Tech, Wipro, H C L. तर हे परत परत मी एकदा सांगते की हे कुठलंही रिकमेंडेशन नाही की हा म्युच्युअल फंड घ्या म्हणून. त्याच्यासाठी तुम्ही तुमच्या वेल्थ ॲडवायझरला तुम्ही कनेक्ट करा, तुम्ही आमच्याशी कनेक्ट करू शकता. आणि तर मला फक्त याच्यामध्ये मी तुम्हाला एक प्रातिनिधिक स्वरूपात हे उदाहरण, हा पोर्टफोलिओ कसा डिझाईन केला जातो ते मी तुम्हाला इथे सांगण्याचा प्रयत्न करते. तर इथे पहा की Infosys, Tata, H C L, Zomato, L L and T, Mindtree या वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये किती प्रमाणात, किती क्वांटिटीमध्ये आणि किती पैसे गुंतवायचे हा जो डिसिजन आहे तो या इथे पद्धतीने घेतला जातो आणि मग त्याच्यानुसार एक्झिट आणि एंट्री एंट्री आणि एक्झिट डिसिजन इथे घेतला जातो. तर हीच मला आतली जी गोष्ट आहे म्युच्युअल फंडातली ती तुम्हाला सांगायची होती. तर आशा करते की म्हणजे म्युच्युअल फंड जे काही रिटर्न्स बनवतात ते असेच हवेमधून येत नाही, ते ॲज अ बिझनेस म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं आणि मग त्याच्यामधून कुठले चार्ट्सवर लाईन मारूनही याच्यामधले रिटर्न्स येत नाहीत. तर पूर्णतः अभ्यास करून हे रिटर्न्स बनवले जातात. तर आपण जर आपण इक्विटीमधनं चांगले रिटर्न्स बनवू शकतो का? तर नक्कीच बनवू शकतो. अभ्यास करणं याच्यासाठी गरजेचं आहे. नाही डायरेक्ट इक्विटीमध्ये म्हणजे कोणीतरी सांगतोय म्हणून तुम्ही जर इक्विटीमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असाल तर तुम्ही त्याच्यामधनं कधीही पैसे बनवू शकणार नाही. तुम्ही पहा की तुमचा आजचा जो पोर्टफोलिओ तुम्ही तुमचा ओपन करा जो काही असेल तो, त्याच्यामध्ये शक्यता फार आहे की तुम्ही एक दोन शेअर्समध्ये तुम्ही तीस टक्के, चाळीस टक्के, पन्नास टक्के, हा शंभर टक्केही शेअर तुम्ही पैसे तुम्ही मिळवू शकताल. परंतु एखाद्या शेअरमध्ये म्हणजे तुम्ही ॲज अ पोर्टफोलिओ म्हणून त्याच्यावर रिटर्न्स पहा की तुम्ही मागच्या चार तीन वर्षात पाच वर्षात तुम्ही ॲज अ पोर्टफोलिओ म्हणजे तुम्ही दहा लाख रुपये गुंतवलेले तर तुम्ही पाच वर्षात किती त्याच्यामधनं रिटर्न्स मिळवले हे तुम्ही त्याच्यामधनं अभ्यासा. तुम्ही एक दोन शेअर्स घेऊन तुम्ही जर जज करत असाल तर तुम्ही ते फार चुकीच्या पद्धतीने तुम्ही हे डिसिजन म्हणजे जज करताय. त्या त्या म्हणजे त्या त्याला आम्ही खतरों के खिलाडी असं म्हणतो. त्यावेळी तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करा. म्युच्युअल फंड जे आहे ते अभ्यासपूर्वक तुमची गुंतवणूक, त्याच्यासाठी तुमची अगदी अभ्यासपूर्वक गुंतवणूक करतात आणि त्याच्यासाठी नॉमिनल चार्जेस तुमच्याकडे एक्सपेन्स रेशोच्या स्वरूपात घेतले जातात. तर आशा करते की दिलेली ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्की हा व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमंडळींमध्ये देखील शेअर करा. धन्यवाद.